मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीच्या प्रकारामधील आठवा प्रकार बघणार आहोत आणि तो म्हणजे मानसिक मंदत्व होय. यालाच इंग्लिशमध्ये मेंटल रिटार्डेशन असं म्हटलं जातं. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीची बुद्धिमत्ता ही वेगवेगळी असते. मानसिक मंदत्व याचा संबंध व्यक्तीच्या बुद्धिमत्तेशी आहे. 69 बुद्धिगुणांकापेक्षा कमी असलेला बुद्धिगुणांक हा मानसिक मंदत्व दर्शविणारा असतो. अशा व्यक्तीच्या क्रियाप्रक्रिया या असमायोजित वर्तन दर्शविणाऱ्या असतात. या व्यक्तीचे वर्तन सामान्य व्यक्तीसारखे दिसून येत नाही. मित्रांनो, शारीरिक आणि मानसिकरित्या क्रियाशीलता यांच्यात फारच मंद चलन असते. कोणतेही कार्य करण्यास या व्यक्ती एकतर असमर्थ असतात किंवा निम्न प्रकारची हालचाल या व्यक्तीकडून झालेली दिसून येते. काही प्रमाणातच अशा व्यक्तीमध्ये शारीरिक कार्य सुधारण्यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. सामाजिक उपक्रमात किंवा लोकांशी आंतरक्रिया प्रस्थापित करण्यास या व्यक्ती असमर्थ असतात. मित्रांनो, ही माहिती होती मानसिक मंदत्व या प्रकाराविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.